नमस्कार मित्रांनो, ऊस गाळप हंगाम दोन हजार पंचवीसचे वेळापत्रक ठरले असून हे आता ऊस गाळप हंगाम लवकरच चालू होणार आहे आणि ऊसाची FRP ही जाहीर झालेली आहे. तर ऊसाची FRP म्हणजे ऊसाची कमीत कमी किंमत असून ऊस तुटल्यावर चौदा दिवसात पहिला हप्ता म्हणून ती एकरकमी द्यायची असते आणि हंगाम संपल्यावर मिळालेल्या साखरेचे बगॅस आणि मळी व प्रेसमडच्या एकूण उत्पन्नातील सत्तर टक्के वाटा शेतकऱ्यांना दुसरा हप्ता म्हणून द्यायचा असतो. अशी शुगरकेन कंट्रोल ऑर्डरमधील व आपल्या राज्याने केलेली कायद्यातील तरतूद आहे. तर गाळप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये यंदा शेतकऱ्याची दिवाळी ही गोड होणार असून ऊस उत्पादक शेतकऱ्यासाठी आनंदवार्ता घेऊन धडकली आहे. राज्यात ऊसाचा गाळप हंगाम दिवाळीच्या मुहूर्तावरच चालू होणार आहे. यंदा पाऊस ही भरपूर झाल्यामुळे ऊसाचे उत्पादन यंदा चांगले राहण्याची शक्यता आहे. भरपूर पावसामुळे शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा मिळाला आहे. यंदा पंधरा दिवस अगोदरच हंगाम सुरू होणार असल्याने दिवाळी गोड होणार आहे. केंद्र सरकारने यंदा ऊसाला किमान हमी भाव म्हणजेच FRP जाहीर केला आहे. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या हंगामासाठी ऊसाची FRP दहा पॉईंट पंचवीस टक्के रिकव्हरीसाठी किंवा उतार्यासाठी तीन हजार पाचशे पन्नास रुपये प्रति टन निश्चित करण्यात आलेली आहे. तर त्यापुढील एक टक्क्यासाठी प्रत्येक टनाला तीनशे शेहेचाळीस रुपये अधिकचे मिळणार आहेत. उतारा घटल्यास प्रति टन हा भाव तीनशे शेहेचाळीस रुपये प्रति एक टक्क्यांनी कमी होणार आहे. तर नऊ पॉईंट पाच टक्के रिकव्हरी किंवा उतारा हा कमीत कमी गृहीत धरण्यात येणार असून नऊ पॉईंट पाच टक्क्यापेक्षा कमी उतारा आला तर प्रति टनाचा किमान दर हा तीन हजार चारशे एकसष्ट रुपये असेल. शेतकऱ्यांना यंदा चांगला भाव मिळण्याची शक्यता आहे, कारण पिकाच्या उतारानुसार ही किंमत ठरणार नाही. गेल्या वर्षी विधानसभा निवडणुका दिवाळी टप्प्यात आल्यामुळे त्याचवेळी पंधरा ते वीस दिवस हंगाम लांबला होता. तोडणी मजुरापासून ते वाहतुकीपर्यंत गेल्या वर्षी खोळंबा झाला होता. या अडचणीचा सामना मजुरापर्यंत ते कारखानदारापर्यंत सर्वांनाच फटका बसला होता. यावर्षीही स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका दिवाळीच्या आसपास होण्याची शक्यता असल्याने कदाचित त्याचाही खोडा बसण्याची शक्यता आहे. पण हंगाम लांबणीवर पडणार नसल्याने गाळप प्रक्रिया अडकण्याची शक्यता नाही. ऊस गाळप परवाना हा दोन हजार पंचवीस साठी एक सप्टेंबर पासून अर्ज करण्याची प्रक्रिया चालू होणार असून तीस सप्टेंबर पर्यंत हे कारखान्यांना ऊस गाळपाचा परवाना घ्यावा लागणार आहे आणि जर विनापरवाना ऊस गाळप केल्यास त्या कारखान्यावर कारवाई केली जाणार आहे, असे साखर आयुक्तांनी सांगितलेले आहे.